काय सांगू आता संताचे उपकार, काय सांगू आता संताचे उपकार, मज निरंतर जागविते. काय द्यावे त्या सेवावे उत्तर, ठेविता पायी जीव थोडा. संत शिरोमणी श्री तुकाराम महाराज यांचा संत पर मालिकेतील संतांच्या उपकाराबद्दल कृतज्ञता व्यक्त करणारा असा अभंग आहे. संत महात्म्याने आपल्यावर उपकार केल्याच्या नंतर त्यांच्याबद्दल आपल्या अंतःकरणामध्ये अंतःकरणामध्ये निर्माण होणारा आदर प्रचूर, नम्रता प्रचूर हा वृत्तीविशेष ज्याच्या अंतःकरणामध्ये बांधला जातो त्याला कृतज्ञता व्यक्त करणे असं म्हणतात. संत महात्म्याने उपकार केल्याच्या नंतर त्यांच्याबद्दल आपल्या अंतःकरणामध्ये अनादराचा भाव, वाईट विचार ज्याच्या वृत्तीविशेषामध्ये त्या ठिकाणी उत्पन्न होते त्याला कृतघ्नता म्हणतात. कृतज्ञता आणि कृतघ्नता हे दोन्ही शब्द संस्कृतमधले आहेत. आपल्या मराठी भाषेमध्ये म्हणजे चांगल्या पद्धतीने वागणारा एक वर्ग या जगामध्ये आहे आणि वाईट पद्धतीने वागणारा वर्ग या जगामध्ये आहे. चांगल्याचं वर्णन कोणी करत नाही, पण वंगळ्याचं नाव आपल्या तोंडामध्ये आल्याशिवाय राहत नाही. एक म्हण आहे, बुरे को खुदा डरे. वाईट लोकांना देव सुद्धा घाबरतो म्हणे. म्हणून त्या ठिकाणी संतांच्या बद्दल कृतज्ञता व्यक्त करत असताना त्यांचं वर्णन कमी झालेलं आहे शास्त्रामध्ये, पण कृतज्ञ माणसाची निंदता अधिकतर वर्णन केलेले आहे असं माझं म्हणणं नाही. श्री महाभारतामध्ये शांती पर्वामध्ये भीष्माचार्याच्या मुखामधून राजा युधिष्ठिराला समजून सांगत असताना असा विचार त्या ठिकाणी सांगितलेला आहे. एक गौतम नावाचा मनुष्य होता आणि तो इतका कृतज्ञ त्या ठिकाणी होता. कारण का सांगितलेलं आहे, ब्रह्मग्नेचे सुरापे चौर वग्न कृते तथा निष्कृतेर विहिता राजन कृतज्ञ नास्ती नराधमः क्रव्यादे क्रमिभिश्चैव न भुज्यन्ते हि तादृशा, असं संस्कृतमध्ये भीष्माचार्य आपल्याला सांगून गेलेले. याचा अर्थ त्या ठिकाणी सांगतो, या ठिकाणी काही लोक इतके वाईट असतात, इतके वाईट असतात, कृतज्ञ एवढे त्या ठिकाणी नसतात. कृतज्ञ मनुष्य त्या ठिकाणी इतका निंदनीय असतो, त्याचं वर्णन कमी सांगितलेलं आहे. शास्त्रात सांगते ब्रह्मग्नी. ब्रह्मग्नी म्हणजे ब्राह्मणाला मारणारा मनुष्य आहे. ब्राह्मणाला माणूस सहजासहजी मारत नाही.
बैलगाडी असते ना, बैलगाडी, गाडी भरून छोटे छोटे जीव जर मारले तर एक मोठा जीव मारल्याचं पाप लागते. तसले शंभर जर जीव मारले तर मेंढरातले एक बोकड मारल्याचं पाप लागते. मेंढरातले ज्यानं शंभर बोकड मारते त्याला एक बैल मारल्याचं पाप लागते. ज्यानं शंभर बैल मारते त्याला एका ब्राह्मणाला मारल्याचं पाप लागते. मग म्हणजे त्या ठिकाणी इतके पाप ज्यानं करते त्या ठिकाणी तो मनुष्य त्या ठिकाणी ब्रह्मघ्न म्हणजे ब्रह्महत्येचा पातकी त्या ठिकाणी होतो. असा ब्रह्महत्यारे मनुष्य त्या ठिकाणी जगद्गुरु तुकोबारायकडे चारशे तेरा वर्षापूर्वी देहूच्या नगरीमध्ये आला आणि महाराज माझ्याकडून ब्राह्मणाला मारल्याचं पाप लागलेलं आहे, याच्यापासून काही सुटका आहे का? जगद्गुरु तुकोबाराय सांगितलं की तू माझ्या पांडुरंगाच्या पायावर हात ठेव, एक हात आपल्या छातीवर ठेव, आजपासून मी वाईट वागणार नाही असं म्हण, म्हणजे मी तुला या पापातून मुक्त करतो. मग त्याने त्याप्रमाणे शपथ घेतली. मग फायदा काय झाला? होती जीवन मुक्त. सांगितलेलं आहे, तुका म्हणे महापातकी पतित ऐशियांचे हित हेळा मात्रे. आपल्याला सवय पडलेली आहे होती जीवन मुक्त हेळा मात्रे, होती जीवन मुक्त हेळा मात्रे गाथ्यामध्ये लिहिलेलं नाही. सतराशे शहाण्णव नंबरचा अभंग आहे, बघून घ्या. म्हणून मला एवढंच सांगायचं आहे त्या ठिकाणी आपण याच्यानंतर ब्राह्मणाला मारणार नाही अशी शपथ घेतली जगद्गुरु तुकोबाराच्या पुढे, त्याने त्यांच्यापासून मुक्त केलेलं आहे. दुसरं सांगितलेलं आहे सुरापे. सुरापे म्हणजे आता आपल्याला वारकरी मंडळीला सज्जन मंडळीला सांगत बसायची गरज नाही बरं काय. सुरापे म्हणजे मदिरा पिणे, मदिरा पिणे म्हणजे मद्यपान करणे. मद्यपान करत नसेल तर पावशेरी आहे की नाही. हे दारू पिणे हे त्या ठिकाणी महापातक आहे, महापाप त्या ठिकाणी लागते. दारू पिलेल्या माणसाला सुद्धा कुठंतरी प्रायश्चित दिलेलं आहे, पण संतांचे उपकार ज्याच्यावर झाले त्याने जर जाणीव ठेवलं नाही त्याला कसल्याही प्रकारचा त्या ठिकाणी प्रायश्चिताचा भाग शास्त्राने सांगितलेला नाही. भग्न व्रते ततः, ब्राह्मणाला मारणे, दारू पिणे, सोने चोरी करणे आणि त्या ठिकाणी कोणतं तर व्रत करायचं आणि त्या व्रताला मध्ये सोडून द्यायचं आणि त्या देवादेवतांची त्या ठिकाणी क्षमा याचना मागितली की त्यांनी क्षमा करतात. पण त्या ठिकाणी ब्राह्मण हे संतांनी उपकार केल्याच्या नंतर त्याच्यामधून त्या ठिकाणी कृतज्ञता व्यक्त केल्याशिवाय त्याला कुठलंही प्रायश्चित सांगितलेलं नाही. म्हणून त्या ठिकाणी त्या गौतम नावाच्या माणसाची कथा सांगितलेली आहे. मी तुम्हाला एक दोन चार मिनिटांमध्ये सांगतो, ऐकून घ्या. विठाला विठाला.
एक गौतम नावाचा मनुष्य होता, तो आपल्या बायकोच्या कमाईवर जगत होता. काम धाम करायचं नाही, काही नाही. सगळ्या लोकांनी सांगून बघितले पण त्याच्या वागण्यामध्ये काही फरक पडला नाही. शेवटी एके दिवशी बायकोने शिव्या दिली. मग बायकोच्या बोलण्याचा त्याला राग आला. काहीतरी काम केल्याशिवाय, पैसे कमाई केल्याशिवाय वापस येणार नाही म्हणून गाव सोडून निघून गेला. मी तुम्हाला आम्हाला कळण्यासाठी थोडक्यामध्ये पदरचं सांगतो. काम करणाऱ्या माणसाला दुसऱ्या गावाला जाऊन काम करावं लागते असं काही नाही, बरोबर आहे ना? काम करणाऱ्याला गावात सुद्धा मरेपर्यंत काम मिळते की हो? हा, नाचता येणार तिला अंगण वाकडं आणि स्वयंपाक येणार तिला वरली लाकडं. काम करणारा माणूस काम कुठेही करतो. मग त्या ठिकाणी सकाळी निघाला, संध्याकाळपर्यंत त्याला कुठेही काम मिळालं. रात्रभर चालत राहिला, कुठेही काम मिळालं नाही. पुन्हा दिवसभर चालला, कुठेही त्या ठिकाणी काम मिळालं नाही. अठ्ठेचाळीस तास संपून गेले. साठाव्या तासाचा प्रवास त्या ठिकाणी सुरुवात झाला, पण त्याला भूकही लागली आणि झोपही त्या ठिकाणी येऊ लागली मंडळी. आता तो विचार केला, आपल्याला भुकेचंही काही साधन नाही या ठिकाणी आणि झोपायलाही कुठं जागा नाही, पण कुठंतरी झाडाखाली शेतामध्ये झोपावं या उद्देशानं एक झाड बघितलं, झाडाखाली झोपण्याचा प्रयत्न केला, पण झाडाच्या फांद्यामधून उन्हाची तिरप येत होते. एक दोन जागा बदलून बघितले पण तिथेही त्याला काही झोप येईना. आणि त्या झाडावर एक संताच्या मालिकेमध्ये गणल्या गेलेला एक राजहंस नावाचा पक्षी होता आणि त्याने वरून पाहिलं याला झोप लागत नाही म्हणून तो बसल्या बसल्या असं आपले पंख रुंद केले आणि त्याच्या डोक्यावर सावली पाडली. सावली पाडल्यामुळं त्याला गाढ झोप लागली. बरोबर सूर्य मावळण्याची त्या ठिकाणी वेळ झाली. झोप झाल्यामुळं झोपेतून उठला आणि जांभई देऊ लागला. त्याने विचार केला, हंस नावाच्या पक्षानं याला ज्या पद्धतीनं झोपेनं पिछाडलेलं आहे त्याप्रमाणे भुकेनं सुद्धा पिछाडलेलं आहे. मग दोन चार नमुने झाडावर गेला, वेगळ्या वेगळ्या नमुन्याचे फळ आणून त्याच्या पुढे टाकला, पळसाचे पानं आणून तोडून टाकली, लिंबाच्या काड्या आणून त्या ठिकाणी वेचून टाकली. आणि त्या हंस नावाच्या पक्षाने सांगितलंय, एवढे फळं खा, मी पक्षी असल्यामुळे मला द्रोण शिवता येत नाही, या काड्यानं या पानानं द्रोण शिवून घे आणि बाजूला एक तळ आहे त्या तळ्यातलं पाणी पिऊन घे. त्याप्रमाणे त्यानं फळं खाल्ला, पानाचे त्या ठिकाणी द्रोण तयार केलं आणि त्या ठिकाणी पाणी पिला, पिऊन येऊन त्या ठिकाणी बसला. दोघांचा वार्तालाप त्या ठिकाणी झाला. तो सांगितला, मी एक गरीब मनुष्य आहे, मला काम करून सवय नाही आणि माझ्या बायकोनं मला शिवा दिलेला असल्यामुळं काहीतरी काम करून पैसे कमाई करून घेऊन जावं या उद्देशानं मी त्या ठिकाणी बाहेर निघालेलो आहो. त्याची करून कथा ऐकल्याच्या नंतर त्या हंस नावाच्या पक्षाला दया आली आणि त्याने सांगितलं, इथपर्यंत चालत आलास ना, आता अजून एक चार पाच किलोमीटर चालत जा, तिथे एक राज्य आहे, त्या राज्यामध्ये राम नावाचा राजा राज्य करतो, त्याला जाऊन मी पाठवलं असं सांग. त्याप्रमाणे सांगितलं. हा त्या ठिकाणी तिथून मुक्काम केला. सकाळी चालत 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 गेला. राजाला आपली करुण कथा सांगितलं. राजाने त्या ठिकाणी त्या राजहंसाबद्दल त्या ठिकाणी आनंद मानले आणि त्याला एक लाख सोन्याच्या मोहरा त्या ठिकाणी दिल्या. तो त्या ठिकाणी श्रीमंत झाला आणि त्या ठिकाणी गठोड उचलला आणि आपल्या गावाकडे निघाला. निघाल्यानंतर त्या झाडाखाली मुक्काम त्या ठिकाणी आला. आल्याच्या नंतर त्या ठिकाणी सांगितलं, मी तुम्ही सांगितल्याप्रमाणे राजाकडे गेलो, राजाने मला श्रीमंत केलेलं आहे, सोनं त्या ठिकाणी दिलं आहे. त्याने सांगितलं, मग तुझं भलं झाले, हे सोन्याचं गठोडं उचल आणि आपल्या गावाकडे निघून जा. मी नेहमी सांगतो, तुम्ही विचार करा, माणसाजवळ एकही रुपये नसला तर कोणाची भीती वाटत नाही. हा, तुम्ही शेतकरी मंडळी आहात, कोणता माल विकला आणि दुकानामधून भरपूर पैसे मिळाले, एकट्याला रात्रीला घरी वाटते का? रोज चोराची भीती वाटते की नाही? पण त्या राजहंस पक्षाने सांगितलं, बाबा एखाद्या भागामध्ये कोणी चोर वगैरे काही फिरकत नाहीत, खुशाल जा. पण त्याला जाऊ वाटलं नाही. मग तो काय म्हणू लागला, मला झोप येत नाही. मग त्या ठिकाणी त्याच झाडाखाली झोपायला सांगितलं, सकाळी जाशील. पण त्याला झोपच येईना, पुन्हा पुन्हा उठून बसावं. पुन्हा तो राजहंस नावाचा पक्षी खाली आला. खाली येऊन म्हणू लागला, तुम्ही समाधान झोपा, तुमच्या धनाच्या गठोड्याचं मी रक्षण करतो. म्हणून पन्नास पावलं पुढे जावं आणि त्या ठिकाणी पन्नास पावलं मागे येऊन त्या गठोड्याला त्या ठिकाणी चक्कर मारून जावं. हा त्या ठिकाणी झोपला, पण भूक लागलेली असल्यामुळं पुन्हा त्या ठिकाणी झोप येईना. मग तिसऱ्या वेळेला काय झालं, हंस पक्षी चक्कर मारून चक्कर मारायला पुढे जाऊ लागला. जात असताना आणि त्या ठिकाणी हा उठून बसला, त्याचं चक्कर मारणं झालं, तिकडून येऊ लागला. हंस पक्षी याच्याकडे चक्कर मारायला येऊ लागला. येत असताना हा गौतम नावाचा मनुष्य काय म्हणाला, हा राजहंस पक्षी आहे, हा संत आहे, याचे माझ्यावर उपकार झालेले आहेत, याने मला राजाचं घर दाखवलेलं आहे, राजाने मला शंभर हजार सोन्याच्या मोहरा, लाख सोन्याच्या मोहरा दिली, मला श्रीमंत केले, याचे माझ्यावर उपकार झाले, याचे माझ्यावर उपकार झाले. एवढं म्हणेपर्यंत त्याचं येणं झालं. मग त्या धनाच्या गटोड्याला चक्कर मारून जाऊ लागला. जात असताना याचा विचार बदलला, मी एक मनुष्य आहे, माझा त्या ठिकाणी जीव अन्नाविना तळमळ करतो आहे, अशा वेळेला मी काय करावं? विचार बदलला, यालाच धरावं, यालाच मारावं, याचंच मांस काढावं आणि आपण ते मांस खावं, आपली भूक भागवावी, मग आपण गावाकडे जाऊ. असं म्हणत असताना त्याचं जाणं झालं. येऊ लागला की पहिलं म्हणलेलं म्हणू लागला आणि जाऊ लागलं की दुसऱ्यांदा म्हणलेलं मी तुम्हाला सांगत असताना तेवढं बोलू लागला. पण शेवटी भूक लागल्यावर मनुष्य काही खाते, आमच्याकडे बिलोली तालुक्यात एक म्हण आहे, मानानं खाईना पुरी निजून कुटके भरीना. चांगलं जेव जेव म्हणलं जेवत नाही, भूक लागलं काही पुरत नाही बरं काय, भुकेला कळना कोटा म्हणतात. त्याप्रमाणे हा दुसऱ्या बारला त्या ठिकाणी उठला, उठून त्या ठिकाणी त्या हंस नावाच्या पक्षाला धरलं आणि रपकन त्या ठिकाणी आपटवलं. आपटवल्यावर त्या ठिकाणी त्याच्या गळ्यातली मान विखरल्या गेली माळ आणि मणी इकडे तिकडे पडल्या. दोन्ही हातामध्ये त्याचे टांग धरले आणि उजव्या हातानं कटकन मुंडी मोडून टाकून दिली आणि इकडले पंख उपडून टाकले. पुन्हा या हातामध्ये पक्षाला धरलं, इकडले पंख त्या ठिकाणी उपडून टाकले. तो गतप्राण झाला. वेगळ्या वेगळ्या नमुन्याचे लाकडं गोळा केले, त्याच्यावर त्या ठिकाणी होरपळून घेतलं. आता मी लांबवत नाही, होरपळणे वेगळे, भाजणे वेगळे, शिजवणे वेगळे. ते मटण खाणाऱ्या लोकांना माहीत आहे, आपल्याला काही माहीत नाही. मग त्याच्यावर होरपळून घेतलं आणि त्या ठिकाणी खाल्लं, समाधान त्या ठिकाणी वाटलं. काठोडं घेतला, उद्याच्या सूर्यकिरणाबरोबर आपल्या गावाकडे जाऊ लागला. विठ्ठल. पण सकाळी तुम्हाला आम्हाला वाटल हा हंस नावाचा पक्षी आणि संत कसं काय, याच्यावर कसे उपकार झाले मंडळी, ध्यानात ठेवा. दररोज सकाळी अकरा वाजता राजाचा दरबार भरल्यानंतर राजाच्या दरबारात यावं, त्याच्यासाठी एक सिंहासन ठेवलं होतं. त्या सिंहासनावर हंस नावाचा पक्षी बसावं आणि त्या ठिकाणी त्याला धर्माच्या, नीतीच्या, न्यायाच्या गोष्टी समजून सांगाव्या. सकाळी सूर्योदयाला बरोबर त्या ठिकाणी तो या मृत्यूलोकामधून सत्यलोकात जायचा. जनलोक, तपोलोक, भुवर्लोक, इंद्रलोक, चंद्रलोक, स्वर्गलोक, सत्यलोकामध्ये ब्रह्मवाणी ऐकायचा, राजाला येऊन सांगायचा आणि त्या झाडावर येऊन मुक्काम करायचा. पण हा मारून खाऊन निघून गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी जे अकरा वाजले, हा हंस नावाचा पक्षी आला नाही म्हणून राजाला चिंता वाटली. राजाने चार दिशेला चार शिपाई पाठवले. तीन भागातले लोक वापस आले. चौथ्या भागातला जिकडे हा हंस पक्षी मरून पडलेला आहे तिकडल्या भागातला शिपाई आला आणि सेवक म्हणू लागला, राजेसाहेब काय बोला, आजपासून तुम्ही तुमच्या हंस नावाच्या संताच्या मालिकेमध्ये गणलेल्या पक्षाची वाट पाहत जाऊ नका. का रे बाबा, कोण्यातरी एका नराधमानं, कोण्यातरी एका कृतज्ञ माणसानं तुमच्या हंस नावाच्या पक्षाची निर्घृण हत्या केलेली आहे. राजाला चक्कर त्या ठिकाणी आली, उठून खाली पडला. दोन मिनिटानंतर आपली शुद्धीवर त्या ठिकाणी आला. येऊन त्या ठिकाणी पुन्हा दोन शिपायाला पाठवलं आणि त्याला त्या ठिकाणी बोलावून आणलं. बोलावून आणल्यानंतर त्याला विचारल्यावर त्याला संपूर्ण कथा व्यवस्थितरित्या सत्यरीतीने सांगितली. त्यावेळेस राजानं म्हणू लागला, ज्याच्यावर संतांचे उपकार झाले त्याला संतांच्या उपकाराची जाणीव नाही, अशा माणसाला या जगामध्ये राहण्याचा काही एक अर्थ नाही. म्हणून सेवकाला बोलवले, गौतम नामाच्या माणसाचे शंभर तुकडे केले आणि राक्षसांना बोलवलं, खाऊन टाका. राक्षसाने सांगितलं, राजा आम्ही माणसाचं मांस खातो, पण ज्याच्यावर संतांचे उपकार झाले असल्या माणसाचं त्या ठिकाणी आम्ही मांस खात नाही. राक्षसाने नकार देऊन निघून गेल्यावर राजाला चिंता वाढली. पुन्हा एका एका तुकड्याचे शंभर शंभर तुकडे केले, बारीक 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 केले. अकरा लाख किडे मुंग्यांना बोलवले. माणसाचा जन्म त्या ठिकाणी चौऱ्याऐंशी लक्षयोनीमध्ये चार लक्षामध्ये आहे. पाण्यामध्ये नऊ लाख, पाखरामध्ये दहा लाख, किड्यामध्ये अकरा लाख, जनावरामध्ये तीस लाख, वनस्पतीमध्ये वीस लाख आणि माणसाच्या जन्मामध्ये चार लाख. म्हणून त्या ठिकाणी त्यांना बोलवलं. तर ते किडे मुंगे राजाला म्हणाले, राजा, ज्या मांसाला राक्षसाने नकार देऊन निघून गेले आणि तसल्या मांसाला आम्ही खायला आम्ही काय पोटाला उठलेलो आहोत काय? असल्या मांसाकडे आम्ही न भुज्यंते तादृशा, त्याच्याकडे ढुंकूनही बघणार नाही. असा त्या ठिकाणी एवढा आणि नराधमाचा कृतज्ञ माणसाचा त्या ठिकाणी महिमा भीष्माचार्य महाराजांनी महाभारतामध्ये धर्मराजाला सांगितलेला आहे. मंडळी, म्हणून या जगामध्ये आल्याच्या नंतर एकूण एकानं त्या ठिकाणी उपकार करण्याचं शिकावं. विठ्ठल विठ्ठल.